शाहु फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र असल्याचे सिद्ध करण्याची जबाबदारी आता मा सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीकडे आलेली आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीने ती समर्थपणे पेलवण्याचं जाहीर केलं आहे. शाहु फुले आंबेडकरांचं नाव घेऊन हे जे आता चाललेले घोटाळे आहेत, जमिनीचे घोटाळे आहेत, एकमेकाच्या विरुद्ध डावपेचाचे घोटाळे आहेत, महायुतीमध्ये घोटाळे आहेत, विरोधकांचं ताशेरे आहेत आणि सगळ्या यूट्यूब चॅनलवर रोज चाललेल्या या घडामोडीमुळे ह्या सैनिक समाज पार्टीने आता ह्या परिस्थितीचा आढावा घेतला आहे आणि मारदो ठोका म्हणून आंदोलन केलं आहे, बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे. आणि सैनिक समाज पार्टीवर महाराष्ट्रातील तमाम जनता आलेली आहे. सैनिक समाज पार्टीबरोबर हे येऊ इच्छित आहेत, कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं वा घोषणा झालेली आहे आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सर्वांचं लक्ष आहे, महायुतीमधल्यांचं लक्ष आहे. महायुतीमधल्या वेगवेगळ्या आपापल्या परीने ते निवडणुका लढवणार आहेत, विरोधक आपल्या आपल्या लढणार आहेत, सगळी खिचडी झालेली आहे. अशा वातावरणामध्ये सैनिक समाज पार्टीने हात धुवून घेण्याचं ठरवलं आहे आणि ते बी जनहितासाठी ठरवलेलं आहे. महाराष्ट्र लुटला जात आहे, त्यामुळे याने कोणाकडूनही अपेक्षा राहिली नाही. सैनिक समाज पार्टीने हे सिद्ध केलं आहे. सैनिक समाज पार्टीने आता एका विषयामध्ये हात घातला आहे आणि आम समाजाचा नागरिकांचा पाठिंबा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी आता ह्या महाराष्ट्रातील वा राजकीय परिस्थिती सुधारण्यासाठी आणि जनहितासाठी निवडणुकीमध्ये तर भाग घेणारच आहे. निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी यापूर्वी जे नियोजन झालं होतं की जे ठराविक रक्कम असते, डिपॉझिट रक्कम, ती वाढवल्या गेली होती, कारण कोणी येतो आणि उभा राहतो. त्यावेळेला ह्या लोकांनी अशी रक्कम वाढवली की आम समाजातला नागरिक उभा राहू नये, त्याच्या खिशात त्या परवडणार नाही, असे रक्कम वाढवली. दहा हजार रुपये केली आमदारकीसाठी, पंचवीस हजार खासदारकीसाठी आणि आत्ता पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये रकमा वाढवलेल्या आहेत. आता सैनिक समाज पार्टीने आम समाजातील सज्जन नागरिकाला उभं करायचे ठरवलं आहे. त्यामुळे हे रक्कमसुद्धा त्यांना ही जास्त वाटणार आहे, कारण ते आम समाजातला सज्जन नागरिक आहे. त्याच्यासाठी एवढे करोडो, अठराशे कोटी काय, तीन हजार कोटी काय, तीनशे कोटी काय, ह्या रकमा ऐकिवात आहेत, आम समाजाच्या नागरिकाच्या हातात नसतात आणि त्यांची कुवत नसते. म्हणून आता सैनिक समाज पार्टी ह्या अल्प खर्चात निवडणुका हा जो पर्याय घेऊन आलेली आहे, आता लगेच त्यांचं ते डिपॉझिट कमी होणार नाही, परंतु तो आवाज सैनिक समाज पार्टी आम समाजाच्या नागरिकापर्यंत पाठवणार आहे, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला निवडणूक लढवणं सोपं जाणार आहे. यांची जर अशी स्टॅम्प ड्युटी माफ होत असेल तर आम समाजातल्या नागरिकाचं डिपॉझिट माफ होणं गरजेचं आहे. त्यामुळे डिपॉझिट कमी करणं किंवा माफ होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम समाजातल्या नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सैनिक समाज पार्टीचं हे अल्प खर्चात निवडणुका हे तुम्हाला तर मान्य झालेलंच आहे. यापुढे आपण पुन्हा विदाऊट डिपॉझिट निवडणूक लढवण्याची जन्मसिद्ध अधिकार असल्याचं सिद्ध करण्यासाठी आम समाजातील नागरिकांनी सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीबरोबर येण्याचं आवाहन करणार आहोत. आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आम्ही कोणाचं नाव घेत नाही, परंतु तरीही खिचडी झालेली आहे. आता लोकांचा यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. कितीतरी यूट्यूब चॅनल आणि टी व्ही मीडिया यांच्या विरुद्ध आवाज उठवित आहे. कोणी पत्रकार धैर्याने पुढे येत आहे, याची प्रॉपर्टी किती, त्याची किती, परदेशात किती, मुंबईला घर, पुण्याला घर, इकडं घर, तिकडं घर. या सगळ्या गोष्टीवर एकच उपाय आहे की या सर्वांना सत्तेबाहेर करणे. या सर्वांना महायुती असो महाआघाडी असो, हे कोणीही जनतेच्या हितासाठी राज्य करू शकत नाहीत, ते स्वार्थासाठी राज्य करणारे आहेत. म्हणून आम समाजातील नागरिकांनी आता सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही लोकप्रिय झालेली आहे आणि सैनिक समाज पार्टीचे नेते जसे की तुकाराम डफळ सारखे रोज पायाला भिंगरी लावून विविध कार्यक्रमाला जातात आणि त्यांच्या कार्याची सैनिक समाज पार्टीची स्तुती होते. याच्यावरून सैनिक समाज पार्टी या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच आपला पाया भक्कम करणार आहे आणि सैनिक समाज पार्टीचं सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं सरकाराची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्याचा भक्कम पाया स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून तयार होणारच आहे. त्यामुळेसाठी सज्जन नागरिकांचे धन्यवाद, सज्जन मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.